नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलं असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच कार्तिक महिना हा 7-8 तारखेपासून जे आहे सुरू झालेला आहे आणि चातुर्मासामधला अगदी शेवटचा हा महिना मानला जातो. कार्तिक महिन्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आता का आहे तर त्याच्या मागचं कारण म्हणजे बघा, कार्तिक महिन्यामध्ये भगवान विष्णूंची सगळ्यात मोठ्या प्रमाणात पूजा केली जाते आणि पुराणानुसार भगवान श्रीकृष्णांना कार्तिक महिना अत्यंत प्रिय मानला जातो. भगवान कृष्ण स्वतः सांगतात की स्कंद पुराणाबद्दल जे आहे कार्तिक महिन्याची संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. भगवंत म्हणतात तुळशी वनस्पतीमध्ये तुळशी आणि व्रतामध्ये एकादशी आणि त्याचबरोबर महिन्यामध्ये कार्तिक महिना अत्यंत प्रिय भगवान श्रीकृष्णांना मानला जातो. कार्तिक महिन्यामध्ये जे आपण स्नान करतो त्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिले जातं. त्याचबरोबर भजन असो, दान असो, दीपदान असो, हे अधिक फल जे आहे ते देणारे असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये हे दान केलं जातं. आता काही कार्तिक महिन्याचे नियम आहेत ते चला बघूयात. सर्वात पहिले नियम म्हणजे प्रातःकाळी स्नान, म्हणजेच की ब्रह्ममुहूर्तावर केलेलं स्नान. ब्रह्ममुहूर्त म्हटलं तर अर्थातच 3:30 वाजल्यापासून तुम्ही 5:30 वाजेपर्यंत आहे तर ते या वेळेत जे आहे तुम्ही कधीसुद्धा स्नान करू शकता. या काळामध्ये केलेली आंघोळ जी आहे अत्यंत पवित्र त्या आंघोळीला मानलं जातं. कार्तिक स्नान असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आता यामध्ये प्रश्न पडतो, बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडतो की पाणी कोणतं घ्यायचं असतं. तर बघा, पूर्वीचे जे लोक होते ते अगदी नदीवर जाऊन स्नान करत होते, पण आता हल्ली या काही कारणामुळे लोक जात नाही. तर अर्थातच तुम्हाला जसं आवडेल तसं पाणी घेऊ शकता. जर तुम्हाला थंड पाणी सहन होत असेल तर अर्थातच तुम्ही थंड पाणी घेऊ शकता, नाहीतर तुम्ही नॉर्मल पाणी घेऊ शकता किंवा मग गरम पाणीसुद्धा घेऊ शकता. ते तुमच्या तब्येतीवर ठरणार आहे की तुम्हाला कसं पाणी घ्यायचं आहे. दुसरा नियम आहे तो म्हणजे तुळशीचे पूजन. तर तुळशीचे पूजन करत असताना काय करायचं आहे की तुम्ही आधी सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर तुम्ही तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. अर्थातच आपण ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करणार आहे तर त्यानंतर तुळशी माता सूर्यदेव जे आहेत ते आपल्याला दिसणार नाही आहेत, तरीसुद्धा तुम्ही पाणी अर्पण करू शकता. नंतर तुळशी मातेला जे आहे तुम्ही पाणी अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पाणी अर्पण केल्यानंतर तुळशीजवळ दिवा नक्की लावायचा आहे, हा सुद्धा एक नियम आहे. तिसरा नियम म्हणजे दीपदान. आता दीपदान जे असते तुम्ही कुठेही करू शकता, कितीही दिवस तुम्ही करू शकता, असा कुठलाही नियम नाही आहे. तुम्ही अगदी दीपदान का करायचं असते तर घरामध्ये सुख शांती नांदावी याच्यासाठी दीपदान केलं जातं. दीपदान तुम्ही जे आहे वडाखाली करू शकता, पिंपळाखाली करू शकता, तुळशीच्या रूपाजवळ करू शकता किंवा मग आवळ्याचं झाड असेल तर त्याखालीसुद्धा तुम्ही जे आहे दीपदान करू शकता. पुढचा नियम म्हणजे कार्तिक महिन्यामध्ये जमिनीवर झोपावे, त्यालासुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यालाच भूमिशयन असे सुद्धा म्हणतात.
पुढचा नेम म्हणजे तेल लावणं वर्जित मानलं जातं. जे कोणी हे व्रत करत आहे त्यांनी तेल लावू नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पुढचा नेम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन केलं जातं. सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपण नियमानुसार नाही करू शकत, तर काही आपल्याला जसं वाटेल तसं करा. फक्त सेवा करणं ही खूप महत्त्वाची ठरते आणि त्यामध्ये भक्ती असावी तेव्हा ती फलदायी ठरत असते. त्याचबरोबर खाण्याचे काही नियम सांगण्यात आलेले आहेत, तर आवर्जून बघा. कांदा लसूण हे वर्जित मानलं जातं. त्याचबरोबर उडीदाची डाळ जी आहे कार्तिक महिन्यामध्ये वर्जित मानल्या जाते, म्हणजे ती खायची नाही आहे. त्याचबरोबर मांसाहारसुद्धा टाळला जातो. जर तुमच्या घरामध्ये कांदा लसूणची भाजी केलेली असेल तर तुम्ही नक्की खाऊ शकता, असं काही नाही आहे. कसं आहे बघा, आपण जेव्हा व्रत करत असतो तेव्हा आपल्यासाठी वेगळं बनवायचं किंवा दुसऱ्यासाठी वेगळं बनवायचं, तर आपल्यामुळं लोकांना त्रास नको, त्याच्यामुळं अर्थातच आपण जे आहे ते बनवलेलं खाऊ शकतो. फक्त जर तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही नक्की सोडू शकता. फक्त उडीद डाळ जी आहे ती आवर्जून टाळावी, ती खाऊ नये. अशा पद्धतीने हे जे कार्तिक महिन्याचे नियम होते ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तुम्हाला जर कार्तिक महिन्याची कथा ऐकायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद. आणि हो, जाताना चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.